त्यांनी ज्या काही अनुभवाच्या काही बाबी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत, त्या जे चांगलं असेल ते कसं वाढवता येईल त्यासाठी आपण प्रत्येकाने उरलेल्या या काळामध्ये आपापल्या परीने सहकार्य करावं अशी माझी आपल्याला सर्वांना एक विनंती आहे. या जिजाऊ रथयात्रेचा विचार आणि विषय याबद्दल तनपुरे सरांनी एक थोडीशी पूर्वपीठिका सांगितलेली आहे. मराठा सेवा संघ आणि 33 कक्षाच्या कामकाजाबद्दल पर्टिक्युलरली मी का होईना, गेल्या 10-12 वर्षामध्ये जी काही आपल्या विस्कळीतपणा आणि एक मंदपणाची दुरवस्था निर्माण झालेली आहे, याबद्दल अनेकांना पटत नसलं तरी वारंवार मी लिहित किंवा बोलत गेलो. हे सौरभपर्यंतही जात गेलो. तो संभाजी ब्रिगेडचं काम करतो, त्यामुळे तोही कधी कधी माझ्या लिहिण्यावर बोलण्यावर चिडचिड करायचा, काय करावं काय नाही. रथयात्रा काही वर्षापूर्वी निघावी यासाठी मी अनेक लोकांशी बोललो होतो. त्या जिजाऊ ब्रिगेडचा उल्लेख तुम्ही केला, त्यांना संभाजी ब्रिगेडलाही सांगितलं होतं की तुम्ही इंडिपेंडंट रथयात्रा काढा, तुमची सगळी सोय करून देईल. ते होऊ शकलं नाही. सौरभ काही महिन्यापूर्वी म्हणाला की अशी अशी रथयात्रा काढू, तर त्याची तब्येतीची जी काही परिस्थिती होती ती पाहिल्यानंतर म्हणलं की तुला जमणार नाही, परंतु तो जिद्दीला पेटला. तनपुरे सरांनी यांनी चर्चा केली आणि काही का होईना आज ही जिजाऊ रथयात्रा आपल्या सर्वांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. उरलेले 30 दिवस की अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्व आपला नियोजित जो काही मार्ग आहे त्याप्रमाणे ती येईल, याबद्दल काही मत नाही. सर्वांनी जे सांगितलं तसं लोकांची खूप इच्छा आहे. मराठा सेवा संघ चांगल्या पद्धतीने वाढला पाहिजे, कार्यरत राहिला पाहिजे आणि अजून त्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ झाली पाहिजे. हे जरी खरं असलं तरी आपण पाहतो की आपला भारत देश असेल किंवा आपला महाराष्ट्राचा परिसर असेल, आपण बहुभाषिक आहोत, बहुसांस्कृतिक आहोत, बहुजातीय बहुधर्मीय आहोत. त्यामुळे कुठल्याही ठीक आहे, त्यामुळे आपल्यासमोर अनेक काही वेगवेगळ्या बाबी आहेत. कुठलाही एक विषय एक विचार आपल्या समोर नसल्याने काही काही अडचणीसुद्धा येत गेलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा आम्ही मागच्या वेळेस मी आणि तनपुरे सर फिरत होतो तेव्हा दरवेळेस सांगितलं की आपल्या वैयक्तिक कौटुंबिक जीवनातही बऱ्याचदा चढउतार होत राहतात, म्हणून काही आपण सगळंचं सगळं सोडून देत नाही. तसंच संस्थेच्या जीवनामध्ये चढउतार येत असतात. हा आलेला उतार पुन्हा आपण या जिजाऊ रथयात्रा संपल्यानंतर झटकून देऊया आणि पुन्हा वेगळ्या पद्धतीने मराठा सेवा संघ 33 लक्ष आणि समविचारी परिवर्तनवादी ज्या काही संस्था संघटना आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांना सोबत घेऊया. कुठल्याही समाजामध्ये 99% लोक हे सर्वसामान्य जीवन जगणारे असतात आणि 1% अर्धा टक्का लोक हे वेगळ्या पद्धतीने विचार करून त्यामध्ये सहभागी होत असतात. आता ही वैशाली आणि त्यांच्या सहकारी त्यांच्या जिजाऊ ब्रिगेडच्या मंडळी मला सांगत होत्या की आमची खूप इच्छा आहे. इच्छा तर आपली सगळ्यांचीच असते, पण सगळं नवऱ्यांवर ढकललं किंवा असं करत नाही का, कोणीतरी घराबाहेर पडलं पाहिजे. मग मी त्यांना म्हणालो की तुम्ही एवढ्या अडचणी सांगता तर ब्राह्मणांच्या बायकांना कधी अडचणी येत नाहीत का? तिला कधी वाटलं नाही की मला काही अडचण आहे, अमकं आहे तमकं आहे वगैरे वगैरे. त्यामुळे आपण तुम्हाला हौस आहे, आवड आहे, पण तुम्ही त्याच्यामध्ये झोकून देऊ शकत नाही आणि जे झोकून देऊ शकत नाही त्यांना मावळं म्हणण्याचा स्वतःला नैतिक अधिकार नसतो. पण शेवटी कसं आहे की दळता येत असलं तरी दात्यावर बसल्याशिवाय दळता येत नाही म्हणतात, तशी इच्छा आहे. त्यामुळे पहिल्यांदा दात्यावर बसा, आपोआपच ओवे येतील, ओढणे होईल आणि त्या पद्धतीने पुढे जाता येईल. तर पुन्हा या सर्व मंडळींच्या ज्या काही इच्छा आहेत त्या परिपूर्ण होऊन काही अडीअडचणी आहेत येतात जातात. सीमाने मला सांगितलं होतं की आम्ही जिजाऊ मागच्या वेळेस जिजाऊ ब्रिगेडच्याही वेगळी रथयात्रा निघावी हाही प्रयत्न केला, तर येथील काय हरकत नाही, जे काही झालेलं असेल ते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सांगितलेल्या सूचना मी लिहिल्याच होते की तर डायरी जी आहे शाहीर पाटील, मागच्या रथयात्रेच्या वेळेस रामराव ठोके पाटील माझ्यासोबत होते आणि रामराव ठोके पाटलांनी प्रत्येक मिनिटा मिनिटाची तासा तासाची काय काय ती परिपूर्ण डायरी लिहिली होती. तुम्हाला त्याची आवड आहे, पहिल्या दिवसापासून आतापर्यंत ज्या काही आठवणी सुटल्या असतील तर पुन्हा एक नवीन चांगली नोटबुक घ्या आणि त्या नोटबुकमध्ये पहिल्या दिवसापासून पुन्हा एकदा रिराईट करा. ते कुठेतरी बसल्यानंतर सुट्टी असेल त्या दिवशी का होईना छोटे मोठे प्रसंग, काही महत्त्वाच्या फोटोची, महत्त्वाच्या लोकांची काही माहिती आणि तिथे आलेल्या काही बाबी असतील ते पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्याचं वाचन करू, त्याला प्रकाशित करू, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट असं आहे गजानन की तुमचा रथ ज्यावेळेस चालतो आणि गावात येतो, गावात फिरतो, तो दिवस जरी असला तरी मागच्या बाजूला अंधार असतो, त्यामुळे रथ फिरत असताना त्या मूर्तीच्या चेहऱ्यावर प्रकाश पडत नाही. त्यामुळे दिवसा कितीही उजेड असला तरी ते आहे का ड्रायव्हर किंवा कोणी इथे, तर असा फोकस त्या चेहऱ्यावर आहे पण तो चालू नाही राहत. नाही नाही, आता तुमचा रथ आला, तो तेच सांगतो मी की दिवसा आता तुमचा रेल्वे स्टेशनपासून इथपर्यंत रथ आला. धनंजय कोण मागे होते तुम्ही होता का? दिसते का मूर्तीचे चेहरा? बिलकुल दिसत कमी दिसतच नाही, अंधारा असतो तो, दिसतो तो खालचा इथून इतका भाग. लोकांना आकर्षण त्या चेहऱ्यामध्ये आहे, लक्षात घेतलं म्हणजे ते चालू ठेवा, ते होईल. रात्री 10 नंतर आपले भाषणबाजी आवाज जरी बंद झाल्या तर उमाकांत काय करायचं की फक्त रथ फिरवायचा. रथ फिरवण्यावर तर बंदी नाही. पोलीसवाले आहेत का कोणी गेले तर त्याला बंदी नाही काही. भोंगा बंद करायचा, ती फिरून आणायची. ते महिला गर्दी जे काय असेल ते त्या पद्धतीने हे करेल. हे कसं की मी फोन केला होता की आपण शिडी केली होती ती भारी झालेली आहे वजनदार, त्याच्यामुळे अशी काही एखादी शिडी घ्या. मी पाहिलं बऱ्याच ठिकाणी त्या महिलांना ती शिडी आपल्याला दरवेळेस काढणं घालणं दोघा पोरांना जमत नाही, म्हणून ती आता बाजूला ठेवली. ती तुम्ही जी सध्या हे घेतलेली आहे स्टूल, ते बायकांना पुन्हा उडी मारावं लागते आणि साडी असलेल्या बायकांना ते सहजासहजी जमत नाही, पुरुषांनाही ते जमत नाही तेवढा उंच पाय ठेवणं. म्हणून इथून साडी आपली ही शिडी एखादी देता येईल का धनंजय? आजकाल हे जे पाठीमागे ठेवलेलं आहे ना तुमचं, चांगल्या ॲल्युमिनियमच्या शिड्या मिळतात छोट्या छोट्या उंचीच्या.
एसएससी करायला सांगितलं होतं तसं.
नाही, आता साध्या साध्या शिड्या मिळतात, कोणीतरी बघा संध्याकाळपर्यंत ॲल्युमिनियमची आपल्या घरच्या घरी साफसफाई करण्यासाठी चांगली शिडी मिळते, ती बघा. नसेल हां कोणी सांगितलं टिकत नाही, तुम्ही लोक मेले तरी शिडीची जिवंत राहील.
एस अरे मिळते मिळते भेटते.
हां, नसेल तर एखादी बांबूची शिडी चांगली सोबत ठेवा.
नाही नाही, तीच पाहावं लागेल, पाहुणे.
हां, ते माहीत सगळं सांगतो तुला रमेश, तुला समजलं, तू धंद्यातला माणूस आहे, तेवढी एखादी शिडी यांना देता येईल का बघा. असं माझं तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन. त्या रथयात्रेसाठी मी एक छोटीशी पुस्तिका लिहिलेली आहे, तुम्ही सर्वजण उपयोगी पडेल अशातला भाग नाही तुमच्यासाठी, पण या सगळ्या जमलेल्यांसाठी सांगतो. एक तर मराठा जोडो अभियान हे आपलं जुनं जे नामाभिधान होतं हे आपण तसंच तसं ठेवलेलं आहे. मराठा जोडो दोन अंगाने आहे, तुमच्यापैकी सगळ्यांना माहीत असतं, तर पुन्हा येते की मराठा म्हणून जे स्वतःला म्हणणारे असतील, कुणबी पाटील इकडचे तिकडचे, त्यांच्या अंतर्गतमध्ये सुद्धा काही काही फूट फूट झालेली आहे, त्यामुळे ते सुद्धा आपसात तुटलेले आहेत. त्यांना आपसातलं पुन्हा एकदा जोडणे हा एक भाग आहे. तसाच मराठा म्हणून समाज आणि अन्य समाज जे आहेत, बहुजन समाज असतील असतील ते असतील, यांच्यापासूनही आपण बऱ्यापैकी तुटलेलो आहोत, कारण काही असो, त्यांच्यासोबत पुन्हा आपल्याला मराठ्याला जोडणे हा एक त्यातला विषय आहे. त्यामुळे मराठा जोडो हा एक आपला व्यापक संकल्प आहे. आणि मराठा कोर हे वारंवार आपण सांगून झालं की प्रत्येक व्यक्ती मराठा मानतो आम्ही, मावळा जसं होता तसं या अंगाने आपल्याला सर्वांमध्ये ती एक भावना जी आहे ती पक्की रुजवायची आहे की आम्ही सगळे मराठी आहोत. जसे आम्ही सगळे हिंदू आहोत म्हणजे कोण आहे याच्यावर आपण कधी विचारत नाही, तसं आम्ही मराठे आहोत याचा अर्थ आम्ही छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंचे जे मराठे आहोत ते अशी कल्पना आहे आपली. काही संकल्प व उद्दिष्ट याच्यामध्ये लिहिलेले आहेत, ते पुन्हा आम्ही एक दोन मिनिटात वाचून दाखवतो की आता आपल्याला नेहमीच्या कुरकुरीत ते असं झालं तसं झालं, आमच्यावर हे अन्याय झाले, अत्याचार झाले, भटजीने केलं, भटजी मेला आता आमच्यासाठी, ज्याच्या तोंडात भटजी येईल तो भटजी म्हणजे गु, एवढं लक्षात. एनिथिंग काय चंद्रशेखर यांनी प्रॉब्लेम संपलेला आहे. उगीच आम्ही गेले 50-35 वर्ष झाले अजून केजीतून साला सिनियर केजीमध्ये यायला तयार नाही. हे ज्यांना यायचं नसेल त्यांनी मराठा सेवा संघ सोडावा आणि त्यांची प्रेत यात्रा काढून आम्ही दहन करायला त्यांचं तयार आहोत, जर तयार करतो. ही भूमिका आहे आपली. त्यामुळे तुम्हाला कोणाला पटो का न पटो, ही जे मांडणारे बोलणारं सुद्धा माझ्यानंतर कोणी नाही, हे सुद्धा मला खंत आहे. त्यामध्ये केलं पाहिजे. याचा अर्थ काही वेगळ्या पद्धतीने जायचं अशातला भाग नाही. अनेकदा बोलून झालं की कधी कधी या गोष्टी आपल्याला सांगावं लागतात. तर त्या अंगाने आत्ताचे उद्दिष्ट काय, आपल्या आधी संकल्प काय आहे, तर जागतिकीकरणावर मात करणे. डिटेल तुम्ही वाचून घ्या. दुसरं, आजची सर्वोत्तम सत्ता केंद्रे, आजची सर्वोत्तम सत्ता केंद्रे आहे शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता आणि मीडिया सत्ता ह्या ताब्यात घेणे. पे बॅक टू सोसायटी. कालच्या कार्यक्रमाला तुम्ही होते विजय घोगरेच्या सगळे. विजय घोगरेंनी त्यांचे नातू बितू पंतू जे आहे, काल गंगाधरने सांगितलं की आंतरराष्ट्रीय एखादं काम जर निघालं तर कदाचित मध्यस्थीची जबाबदारी घोगरे पार पाडू शकतील. त्या घोगरेंच्या मुला मुलींना आणि पुतण्यांना मराठा सेवा संघ लिहिता येत नाही. हे विजय घोगरे इथे नसल्यामुळे त्यांचं नाव सांगतो. माझ्याही बद्दल तुमच्याही बद्दल तीच परिस्थिती आहे. आपल्या घरातल्या पोरांना, नात्या गोत्यातल्या कोणालाही मराठा सेवा संघाची काही माहिती नाही. मराठा सेवा संघामधला म सुद्धा लिहिता येत नाही. आपण सगळेजण मराठा सेवा संघाचे, तनपुरे सर म्हणाले तसे थोडेफार का होईना लाभधारक आहोत, पण त्यातला कोणी काही द्यायला काही तयार नाही असं लक्षात घेतलं पाहिजे. काल विजय घोगरे नुसते चीफ इंजिनियर असते तर तुमच्यापैकी किती जणांना माहीत असते, त्यांनी हातवर करावा? शिवाजी
कोणालाच माहीत नसतं.
म्हणजे जर ते मराठा सेवा संघात नसते तर आपणही इथे जमलेलो नसतो आणि कालचा त्यांचा एवढा मोठा सत्कार झाला नसता. त्यांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत आपले विंग कमांडर. विंग कमांडर बऱ्याच वेळचे मला इथे आले बोलत होते की गेले 40 वर्ष किंवा जास्त मी बाबूरावच्या सोबत आहोत. काल पहिल्यांदा आमच्या त्यांच्या आयुष्यात असं झालं की ते सकाळी 10:30ला आले, ते सलग 4:30पर्यंत आम्ही चारदा त्यांना उठवलं की ते बाबूराव तुम्हाला ते घ्यायचं आहे, अमकं आहे तमकं आहे. तर शेवटी ते रागवले. कोणी सांगितलं? मी म्हणलं चला तुम्हाला थोडं जाऊ. कोणी सांगितलं होतं तुमच्यावर झालेलं? ही ताकद आहे मराठा सेवा संघाची, ती तुम्हाला पुन्हा परत आणायची. लोकांना मराठा सेवा संघ हवा तर त्यासाठी पेबॅक टू सोसायटी आपल्या मुलांच्या अंगामध्ये घाला. सर्वांगीण विकास, नथिंग लेस नथिंग मोर, याच्यावर आपण लक्ष द्यायचं. शैक्षणिक, तांत्रिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकास. मराठा समाजाचं सांस्कृतिकीकरण होणार नाही तोपर्यंत आपल्याला काही करता येणार नाही, ते लक्षात घ्या. सार्वजनिक जीवन, आपलं सार्वजनिक जीवन इतकं मन मोकळं असलं पाहिजे की पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला, अत्यंत सहजपणे आपण तिकडे तिकडे गेलो पाहिजे, झालं पाहिजे. बाल शिक्षण, अजूनही आपल्याकडे बाल शिक्षणाचा अर्थच समजलेला नाही. KGमध्ये किंवा पहिल्या दुसऱ्या वर्गामध्ये या वेगळ्या वेगळ्या कॉन्व्हेंटमध्ये किंवा काय म्हणतो आपण इंग्लिश स्कूलमध्ये पोरं जातात, 99% मार्क मिळवतात, ते बोगस असतात काही अर्थाने त्याच्यामध्ये. पण पोरांना त्याच्या पलीकडे काही असतं हे आपल्याला सगळ्यांना सांगता येणं ठीक आहे. आपल्या एकाही घरातल्या पोरांना छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव माहिती नाही, जिजाऊचं पूर्ण नाव माहिती नाही, त्यांची जन्मतारीख, त्यांचे महत्त्वाचे भाग माहिती नाही. वर्ग चौथामध्ये मराठीतून जरी शिकले पोरं तरी त्यांना ही माहिती नाही, इंग्रजीवाल्या पोरांना तर काही. त्यामुळे बाल शिक्षण म्हणजे अनेक काही बाकी आहेत त्या पद्धतीने आपल्याला हे करा. महिलांचा विकास, महिला विकास होणार नाही तोपर्यंत बाकी काही अर्थ नाही. रडणाऱ्या महिला आता आम्हाला नको की आम्हाला असं केलं तसं केलं, माझी इच्छा नव्हती पण सासून असं म्हणतात, नवऱ्यानं तसं म्हणतात. नवरा भरपूर सांगत असताना, अनेक चांगल्या गोष्टी सांगत असताना आपण त्या ऐकत नाही आणि चुकीच्या गोष्टी सांगत असताना आपण त्यांचं समर्थन करतो ते बरं. विद्यार्थी केंद्रित व्यावसायिक शिक्षण, आपण सांगतो चप्पलपासून ते सगळं काही काम करा, याच्यासाठी आपल्याला सुविधा तयार करायला पाहिजे. शेतकरी व शेती विकास हा एक अत्यंत मोठा गंभीर विषय आहे, याच्याबद्दल सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने काय करता येईल. आर्थिक नियोजन, मी अनेकदा सांगितलं, आम्ही गरीब नाही पण आमच्याकडे असलेल्या पैशाचा अक्कल हुशारीने चांगला उपयोग करावा ही अक्कल आमच्याकडे नाही, ती आपल्याला याच्यामध्ये आणायची. निर्व्यसनी व उत्पादक युवा शक्ती निर्माण करणे, त्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. समान नागरिक कायद्यासारखे अनेक काही नवीन नवीन बिल येत आहेत. बिल 33वं विधेयक आपल्या विधानसभेमध्ये आता शेवटचा दिवस आहे, 1 एप्रिल तुमचे ऑब्जेक्शन सांगण्यासाठी, पाठवण्यासाठी. नक्षलवाद वगैरे आहे. ही जिजाऊ रथयात्रा संपेल त्यापूर्वी समजा हे बिल आलं आणि लागू झालं तर जिजाऊ रथयात्रेमध्ये आपण जे विचार मांडले, विषय मांडलेले आहेत, आपण सगळेचे सगळे नक्षलवादी ठरू शकतो, शहरी नक्षलवादी, एवढं हे सगळं चालू आहे. आणि मग पुन्हा आम्ही RSSला शिव्या दिल्यापेक्षा आम्ही काय करतो हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे जगात जे चाललेलं आहे, आपल्या देशात जे चाललेलं आहे, लोकांना जागरूक करणं, त्या अंगाने जाणं आवश्यक आहे. AI, artificial intelligence हे इतकं पुढे गेलेलं आहे की गेल्या 5-7 वर्षात आपण अनेकदा सांगितलं की काही दिवसांनी ज्यावेळेस आपण 25-30 वर्षापूर्वी सांगत होतो की यापुढे कदाचित पुरुष नावाची जी जमात आहे ती संपलेली राहील, कारण की पुरुषांच्या शिवाय स्त्री आई होऊ शकते अशा पद्धतीचं नवीन तंत्रज्ञान निर्माण झालेलं आहे आणि ज्याची गरज संपते ती संपणार आहे, पण त्याच्यासाठी स्त्रिया सक्षम सुद्धा असणं तेवढं गरजेचं आहे. या अंगाने आपल्याला आता नवीन जे AI आलेलं आहे त्यातली ग्रोथ वगैरे ज्या काही नवीन लेटेस्ट आहे, कोणाचं आहे ते
काय
ग्रोथ?
ग्रोक. हो, ग्रोक
आर्टिफिशियल
ग्रोक हे आहे. ग्रोक हे ग्रोथ सगळे माहिती आहे.
हा पोर कशाला करतो सांग ना, ते तर सगळं आम्हाला माहिती. कोणाचं आहे?
Elon Musk.
Elon Musk.
Elon Musk
कोणी सांगितलं मागचं बोललं कोणीतरी, याने Elon Musk किती जणांचा आई आहे?
मी बोलतो Elon Musk.
आपल्या प्रत्येकाचा असला पाहिजे. आई म्हणजे पोरगी दिली, पोरगं केलं, कशाचा भाग नाही, एवढे एकमेकाला एकमेकाची गरज आहे. तुम्ही ऑन पेपर का होईना, ऑनलाईन का होईना, ते सगळं माहिती करून घेतलं पाहिजे. सध्या तो जगातला सर्वात मोठा पैशानी जरी असला तरी एक इव्हन टेक्निकली ज्या काही बाबी आहेत त्याच्यामध्ये जे आहे त्याच्या याच्यामुळे ती सुनीता विलियम्स खाली आली, बरोबर आहे का?
हो हो.
त्याच्यापर्यंत.
हे आपल्याला का नाही वाटत आहे का? अरे निदान नाही तर वाचायला तसा फुकटमध्ये वाचायला नाही, नको त्या गोष्टी, नको त्या गोष्टी सगळं. त्यामुळे you have to be highly technically intelligence अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला नको तिथे नाक खुपसता आलं पाहिजे सांगितलं आपण. विधवा परित्यक्ता एकल महिलांचा सन्मान राखणे, तुम्ही बायका इतर बायकांचा जितका अपमान करता ना तेवढं कोणीच करत नाही. त्यामुळे एकल महिला काही कारण नाही झाले. शिवधर्मामध्ये एक तरतूद आहे, तिथे हे दोन धर्म शिवधर्म संसदचे सदस्य बसलेले आहेत, त्यांनी शिवधर्मगाथा वाचली असेल नसेल तरी त्याच्यामध्ये एक तरतूद आहे की काही तरुण विधवा किंवा परित्यक्ता एकल महिलांचं पुनर्विवाहाची इच्छा असते आणि त्यांच्या आड जर त्यांचं पुन्हा एखादं मूल येत असेल की त्याच्यामुळे इच्छा असूनही लग्न करू शकत नाही, तर अशा मुलांची व्यवस्था शिवधर्म संसदेने करावी. त्यामुळे या दोघांना माझी विनंती आहे की किमान जाहिरात तरी द्या की आमच्याकडे अशी अशी सोय आहे आणि आम्ही 10-20 मुला मुलींची अशा पद्धतीने दत्तक व्यवस्था करायला तयार आहोत. त्या बाबी केल्या तरी बऱ्याचदा महिलांना काही ना काही पाठबळ मिळेल. दारूमुक्त गावं, व्यसनमुक्त युवक वेगळं सांगण्याची गरज. आंतरराष्ट्रीय राजकारणाची माहिती व सहभाग. आपण शेजारी कोण राहत नाही याची माहिती ठेवत नाही, आंतरराष्ट्रीयाचा विषयच नाही. आपल्याला किती देश आहे इकडचे तिकडचे ते माहिती नाही. आणि सुरुवातीपासून आपण सांगितलं की आता याच्या पुढे तुम्ही स्वतःला सिंगल आउट करू शकत नाही किती मोठे असले तरी. जिथे एलन मस्कला आणि ट्रम्पला सुद्धा जगाची शेजारच्यांची गरज आहे. ट्रम्प किती छोटा किती मोठा तरी तो सुद्धा पाकिस्तान, बांगलादेशला, नेपाळ, भारताला सुद्धा विसरू शकत नाही असे दिवस आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये कुठे काय चाललंय काय नाही याची इत्यंभूत माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. त्या पद्धतीने आपण विषय घेतले पाहिजे. तुम्ही तर ते चांगल्या पद्धतीने विषय घेतले, बोलू शकले तर तुम्हाला वर्ल्ड बँक म्हणा, युनायटेड नेशन्सच्या वेगळ्या वेगळ्या ज्या पीस किपिंग फोर्सेस आहेत त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला काही मदत करता येईल किंवा निदान लिखाण तर करता येईल. आमच्यापैकी किती जण इथे बसलेल्या आहेत माझा वर्तमानपत्रामध्ये एखादा तरी लेख लिहिला त्याने हात वर करा. त्याची संख्या वाढली पाहिजे. प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने चांगल्या भाषेमध्ये तुमची भाषा आणि वर्तमानपत्राची भाषा याच्यामध्ये फरक करून टीव्हीच्या चॅनलवर आपण कधी जात नाही, चर्चेत सहभागी होत नाही, गेलोच तर नको त्या वादाच्या तिथे आपण जातो. राष्ट्रीय घडामोडी त्याच पद्धतीने आपल्याला पाहिजे पाहिजे. प्रबोधन साहित्य निर्मिती, आपला प्रबोधन साहित्य निर्मिती आहे. या छोट्या छोट्या पुस्तिका होत्या, पेपर निघायच्या पूर्वी. गंगाधर कुठे गेला? गंगाधर, आपण नुसते पत्रकं काढायचो, नुसते पत्रकावनी आपण जिवंत राहिलो इथपर्यंत आलेलो. ही आपली खरी आजोबाची पंजोबाची आपला तो वारसा आहे. ते पत्रक दर आठवड्याला गंगाधर किंवा कोणीतरी लिहायचं, प्रकाशित व्हायचं. तालुक्यापर्यंत आपण कधी त्याच्या झेरॉक्स किंवा काही प्रती 100-50 आणून तसे ते तसे पाठवायचं. अधिवेशन जरी असलं उत्तमराव, तुम्ही यांच्यापेक्षा मला वाटतं ते जमलेल्यापेक्षा सिनियर, अनेक अधिवेशनं तुम्ही पाहिलेले आहेत. तुमचं पंढरपूरचं अधिवेशन ठरलं तर त्याच्या 2 महिन्या अगोदर आपले पत्रकं जायचे, बऱ्याचशा माहित्या व्हायच्या. स्वतः अध्यक्ष, सचिव किंवा मीच बराच काळ होतो, तर 2-3दा जाऊन बैठका घेऊन त्या परिसरातील लोकांना सगळं सांगायचं. हे आपलं झालेलं आहे. आता आपलं प्रबोधन साहित्य बंद पडल्यामुळे लोकांना काही नवीन सांगण्यासारखं नाही. दुर्दैवाने काय झालं की आपले प्रबोधनकार हे ललित साहित्यकार झालेले आहेत. नको त्या कविता करायला लागलेल्या आहेत, नको ते कीर्तन, नको ते भजन करायला लागलेले आहेत. प्रबोधनकारांनी प्रबोधनकारच राहायला पाहिजे, नाहीतर तुमच्या चिकनचं वांग झाल्याशिवाय राहणार नाही. या अंगाने हे सगळं साहित्य आहे जे सध्या केवळ लिखितानी हेच पाहिजे अशातला भाग नाही. नवीन शाहीर निर्माण झालेली सगळ्या काही बाबी आहेत, पण त्याचसोबत आपलं जे काही वेगळे वेगळे निर्मिती आहे, म्हणजे इव्हन छोट्या छोट्या जिजाऊंच्या मूर्त्या असतील, शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या, याच्यावर सुद्धा अनेक लोकांनी चांगल्या पद्धतीने व्यवसाय सुरू केलेला आहे. सध्या छत्रपती शिवाजी महाराज विक्रीचा धंदा सगळ्यात मोठा आहे, पण आम्ही पुन्हा तिथेही दुकानदार आहोत आणि शिवाजी महाराजांची बदनामी करण्यामध्ये फक्त आम्ही पुढे आहोत. हे नको. तोरण मरण समस्या खूप सगळ्यांना तुम्हाला पाठ झाली पाहिजे. आपण बोललोय अनेकदा, पण अजूनही आपल्यातले सुद्धा मराठा सेवा संघाचे 33 कक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते शिवविवाह लिहितात आणि सकाळी वेगळं, दुपारी वेगळं, संध्याकाळी वेगळं करतात. हे सगळं जोपर्यंत थांबणार नाही त्याच्यापेक्षा बेईमानी, मादरचोदपणा, हरामखोरी कुठेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. कुठलीही संस्था ही बाहेरचे लोक बुडवत नाही, कुठलंही कुटुंब बाहेरच्या लोकांनी येऊन बोललं अशातला अजून अनुभव नाही आहे.
मोठमोठ्या कुटुंबात ज्यावेळेस धाडी पडतात आणि 100-100 किलो तिथलं सोनं जप्त होतं, त्यावेळेस त्या घरातली प्रामुख्याने चोहीकडून नाकारलेली, आपण चोहीकडून दुरावलो अशी भावना ज्या सुनेची किंवा मुलाची झालेली असते, तेच ते घर ते करतात. ते खरं असतं की नाही हा भाग वेगळा आहे, पण घर कुठे जे असतात ते असतात ते नेहमी रक्ताचेच असले पाहिजे, त्याच्यातला काही भाग नाही. हा छत्रपती संभाजी महाराजांचा संघर्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना जर चांगलं करायचं असेल तर इथे जाणं गरजेचं आहे. कृषीपुत्रांच्या विवाहाची समस्या ही बऱ्याचदा सांगून झालेली आहे आपण. त्या पोरांना ते शेतकरी आहेत म्हणून पोरी दिल्या जात नाही, हे चूक आहे. तर त्यापैकी बरेचसे पोरं जे आहेत हे लग्नासाठी लायक नसतात. तुमच्यापैकी कोणाची पोरगी तुम्हाला द्यायची झाली तर सासू सासरे म्हणून किंवा मायबाप म्हणून तुम्ही एकच अपेक्षा करा की पोरगा हा स्वतःच्या पायावर उभा राहणार असला पाहिजे, बऱ्यापैकी हात चालणार असला पाहिजे, राहायला बऱ्यापैकी घर पाहिजे, निदान हक्काचा संडास बाथरूम असावा, त्या बेसिक गरजा आहे. आणि दुर्व्यसनी हा पोरगा नसावा. या सगळ्या बाबी हे आता सांगतो अशातला भाग नाही. 30 वर्षापूर्वी व्याख्यानामध्ये आपला प्रदीप सांगायचा, प्रदीपचं ते व्याख्यान भाषण तुम्हाला ऐकत असेल की जे पोट्टे खर्रा खातील, खर्र करतील, धमकं करतील, धमकं करतील, त्यांचा पत्ता कट असा काही असायचं, त्यांना तुम्हाला कोणी म्हैस सुद्धा देणार नाही, पोरगी तर दूर. तुम्ही हे काय आपण नवीन सांगतो अशातला भाग नाही, पण मायबापांनी तिकडे लक्ष दिलं नाही किंवा पोरांनी तिकडे लक्ष दिलं नाही की आपल्याला लग्न करायचं असेल तर आपण लग्नाच्या बाजारात विकल्या गेलो पाहिजे अशी आपली स्वतःची किंमत पाहिजे, हे सुद्धा आपण लक्षात घेतोय. मंदिर मस्जिद वाद इथे विषय घातलेला आहे, तर आपल्याला अन्य धर्मियांचा सहकार्य पाहिजे, आपल्याला त्यांच्यासोबत राहायचं आहे. त्यामुळे त्यांचा आणि आपल्या एकमेकामध्ये काही कटकटी निर्माण होऊ नये अशा पद्धतीने आपल्याला सर्व काम करायचं आहे. पुरातन किंवा पुराणांमध्ये ज्या काही श्रीकृष्ण, श्रीराम अशा काही फिगर्स आलेल्या आहेत, तर त्या खऱ्या का खोट्या याचा ऐतिहासिक संशोधन आर्किओलॉजिकल किंवा हिस्टॉरिकल आपल्याला करायचं नाही. ते मायथॉलॉजिकल आहे की काय आहे त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. छावा सिनेमा आला तो सगळाचा सगळा खरा आहे का?
नाही.
तुम्ही पाहिला ना, मग बोंबलत असतो नंतर आपण खरं का खोटं ते. पण तो जसा सिनेमा तसे अनेक जातात, कादंबरी आहे, सगळं काही आहे, त्यातलं खरं का खोटं हा जसा विषय आपण जास्त घेत नाही, त्या घेत नाही. यातलं जे आपल्याला पटतं तेवढं आपण घेतलं पाहिजे. बाजारात बऱ्याच गोष्टी आहेत. तुमच्या सगळ्याच्या अंगावर जे कपडे आहेत हे आपल्या सगळ्यांचे एक रंगाचे आहेत का? आपण जसे विविध रंगी विविध सगळे हे कपडे विपडे घेतो आपल्या आवडीनुसार, बाजारात सगळे उपलब्ध असले तरी आपण आपल्या आवडीनुसार करतो, तसं आपण करावं अशी माझी विनंती आहे. शिवमेळा आयोजन तुमचे आमचे पोरं, मी बऱ्याचदा सांगितलं की चंद्रशेखर आणि आम्ही दोघे नवरा बायको, ते आणि आम्ही दोघे नवरा बायको एकमेकाला ओळखतो. तनपुरे सर आणि आम्ही एकमेकाला ओळखतो. मला वाटतं त्यावेळेस आपली पोरं रांगत असतील तेव्हापासून आपण एकमेकांना ओळखतो. आम्ही आलो तर चंद्रशेखरकडे थांबतो, त्या तनपुरे सरकडे थांबतो, सगळे काही जेवण बिवण करतो. पण त्यांची पोरं आणि आमची पोरं एकमेकांना ओळखत नाही, एवढी आपल्यामध्ये दुरी आहे. त्यामुळे आपल्या नातवंडांनी आपल्या नातवंडांना ओळखलं पाहिजे एकमेकांच्या. याला आपण शिवमेळासाठी आपण तयारी केली पाहिजे. ते काही आपलं होत नाही आणि जोपर्यंत तसं होणार नाही तोपर्यंत आपण समाज म्हणून एकत्र येणार नाही. आपल्या पोरांना आपल्या आजोबाची सुद्धा सध्या नाव माहीत नाही अशी परिस्थिती आहे. असे हे विषय आहेत. आणि यात शेवटी अजून एक 10 मिनिटामध्ये किती वेळ असेल तुम्हाला तर मी काही मुद्दे आता एक पुस्तक वाचलं त्यावेळेस लिहून आणलेलं आहे. आता हे सगळं करायचं असेल तर आपली काही जबाबदारी आपल्याला पार पाडावं लागेल. त्यासाठी पहिलं म्हणजे आमची मानसिकता ही आम्हाला बदलावं लागेल आहे. यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, कोणीतरी येईल आणि तुम्हाला वाचवेल ही आता शक्यता नाही, हे मी सांगत नाही. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना त्यांनी एक कविता केली होती आणि त्या कवितेच्या ओळी अशा होत्या की उठो द्रौपदी अब कोई श्याम नहीं आएगा. जे जे अक्कलवाले असतील त्यांना मला वाटतं काही विश्लेषणाची गरज नाही. तुम्ही विशेषतः बायका, तुमच्या डोक्यातला कोणीतरी येईल आणि आमचा काहीतरी श्रीकृष्ण म्हणून दावा करेल आणि आमची स्वाडी भेटणार बिलकुल नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचं स्वतःचं कल्याण करावं लागेल. हे अत्तदीप भव इथे येतं. बुद्ध सर्व शहाणपणा सांगून झाल्यानंतर बुद्धाच्या लक्षात आलं काही झालं तर हे डगरं काही सुधरून नाही राहिले, त्याच्यामुळे आता यांचं यांच्यावरच सोडून दिले म्हणजे अत्तदीप भव हा ते आहे. तुम्ही असं समजता की ते तसं सांगितलं तरी म्हणून त्या अंगाने पुढे जा. दुसरं असं की आपल्यालाच आपल्या समस्या सोडवाव्या लागतील. तुका म्हणे नाही मोक्षाचे गाठोडे कोणीतरी येईल त्याच्यातला भाग नाही. आमच्या बुद्धापासून अशोका, जिजाऊ, शहाजीराजे या सगळ्या लोकांनी हेच केलेलं आहे की आपल्याला जे जे शक्य आहे ते ते त्यांनी केलेलं आहे. आम्ही पारतंत्र्यात होतो, शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. पुढच्या काळात महात्मा ज्योतिबा फुलेंनी आम्हाला शहाणपणा शिकवला, कोणी शाळा काढल्या. आतापर्यंत अनेक लोक काही ना काहीतरी आपापल्या पद्धतीने आजच्या ज्या काही आमच्या दुरवस्था आहेत दूर करण्यासाठी काही ना काही करतात. आम्ही काय केलं? तुम्हाला फक्त वेळ द्यायचं, हरामाचं कमावलेलं जे असेल ते थोडंसं द्यायचं, लोकांसाठी काम करायचं, जीव तर कोणालाच द्यायचा नाही. ज्या लोकांनी जीव दिलाय, कल्पना करा काय झाली असेल परिस्थिती महात्मा ज्योतिबा फुलेची, सावित्रीबाई फुले. शिवाजी महाराज सदा दुसरा मुलगा मेला, तिसरा मुलगा मेला, सुना त्याच्यामध्ये गेल्या. तसं आम्ही काय केलेलं आहे? You tell me any family in the world, जगामध्ये की ज्यांच्या पूर्ण खानदान असं अशा पद्धतीने कुठेतरी आहे.
हे आपल्याला लक्षात येतं. त्याच्यानंतर थोडाफार विस्कळीतपणा भले आला असेल, म्हणून त्या यांनी केलं पाहिजे. आज आम्ही काय केलं, गांधींनी लढा दिला, गरज पडली तर आंबेडकरांनी काय म्हणतात ती घटना लिहिली वगैरे वगैरे, त्या पद्धतीने आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आता ही वसतिगृह यातलं तुमचं आहे विंग कमांडरचं, म्हणून आपण सगळे जर कोणी इकडे पाहिले तयार नाही, पण उपभोग घ्यायला आपण सगळेच आहोत, हे असं चालायला नको. तर आपली सामाजिक आर्थिक घडी विस्कळीत राहिली, निवडणुका झाल्यात होतात, पण आपल्याला आता त्यात काही ना काही चांगल्या पद्धतीने जाणं खूप गरजेचं आहे. आज आपल्याला गरज आहे पंचसूत्रीची, शिक्षण, सत्ता, अर्थ, सतरा भागात तुम्हाला सांगितलं, त्या पद्धतीने पुढे जायला पाहिजे. आणि सांस्कृतिकीकरणातून सामाजिक एकता, त्यातून राजसत्ता आणि राजसत्तेतून सामाजिक समता ही आपल्याला राष्ट्रबांधणीपर्यंत जायचं आपलं टप्प्याटप्प्याने काम आहे. आम्ही सारे भारतीय आहोत, आम्ही सारे मराठा आहोत, हाच नारा आपल्याला पुढे लोकांना द्यायचा आहे आणि द्यायची गरज आहे. आम्ही जसे हिंदू आहोत की नाही, जसे भारतीय आहोत, तसं हा आलं पाहिजे. भारतीयासाठी हा मराठा हा नारा आला पाहिजे. तुमच्यापैकी काही लोकांना ऐकून माहीत असेल की ब्रिटिशांच्या काळामध्ये आर्मीमध्ये आम्ही शिवाजीचे लेकरं किंवा मावळे अशा पद्धतीची ती काय म्हणते त्याला शपथ होती.
शिवाजी के बालक.
हां, ही शिवाजीची, ही आपली नाही, भारतीय आर्मीची काय म्हणतात, नाही नाही, शपथ होती, ही शपथ होती. त्याच्यानंतर 1962मध्ये यशवंतराव चव्हाण भारताचे संरक्षण मंत्री झाले आणि त्यांनी ही शपथ बदलली आणि शिवाजीच्या जागी भारत घातला. गंगाधर, बरोबर आहे का रे? नसेल माहीत तर मी सांगतो, ते फायनल करा. म्हणजे शिवाजीला पर्यायी शब्द काय आला?
भारतीय.
भारत आला. शिवाजी म्हणजे मराठा, मराठा म्हणजे भारत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे तुम्हाला आम्हाला माहीत असलं पाहिजे, आम्हाला माहिती नाही. तुम्ही इथे डबल MA झालेले जे कोणी मराठी असाल, त्यांनी आपली तुलना 10वा वर्ग झालेल्या आंबेडकरी चळवळीतील मुलामुलीशी करून बघा, त्यांच्या उंचीने कुठे आहात. झालं. दुसरं असं आहे की अगोदरच अति आज्ञाधारक बनू नका तुम्ही. काही गोष्टी बिलकुल खूपच आपण असं समजतो की असं असं आहे.